ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. मांजरीला वाचवताना पाच जणांचा विहिरीत पडून मृत्यू. नगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील वाकडी गावात मंगळवारी दुपारी एक हृदयद्रावक घटनेत मांजरीला वाचवण्याच्या प्रयत्नात पाच जणांचा विहिरीत पडून मृत्यू झालाय. मृतदेह बाहेर काढण्याचे काम पहाटेपर्यंत सुरू होते. या दुर्घटनेत बबलू काडे अठ्ठावीस, अनिल काडे वय पंचावन्न, माणिक काडे वय पासष्ट, संदीप काडे वय बत्तीस, बाबासाहेब गायकवाड वय चाळीस यांचा मृत्यू झालाय. नगर येथील रुग्णालयात उपचार सुरू असलेल्या विजय काडे वय पस्तीस यांना वाचवण्यात यश आले आहे. अनिल काडे यांच्या शेताजवळील एका जुन्या विहिरीत मांजर पडली होती. मांजरीला वाचविण्यासाठी विशाल उर्फ बबलू काडे विहिरीत उतरला. तो बाहेर न आल्याने त्याचे वडील अनिल काडे त्याच्या मदतीसाठी उतरले. मात्र तेही बाहेर न आल्याने शेजारच्या शेतात असलेले बाबासाहेब गायकवाड त्यांच्या मदतीसाठी उतरले, पण तेही वर आले नाही. त्यानंतर अनिलचे चुलत भाऊ संदीप काडे आणि त्यांचे वडील माणिक काडे हेही मदतीसाठी उतरले, मात्र तेही बेशुद्ध होऊन गाळात पडले. दरम्यान विजय काडे कमरेला दोर बांधून विहिरीत उतरला. विषारी वायूची लक्षणे जाणवताच त्याने आवाज दिला आणि लोकांनी त्याला वर काढले. त्याची प्रकृती बिघडल्याने त्याला नगरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. रात्री सव्वा नऊ वाजता विशाल काडे यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. अन्य चार मृतदेह काढण्याचे काम पहाटेपर्यंत सुरू होते. रेस्क्यू टीमसह पोलीस यंत्रणा, महसूल विभाग, आरोग्य विभाग व आवश्यक सर्व विभाग घटनास्थळी तळ ठोकून होते. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज.